हॅलो, नमस्कार सर्वांना. तर माझ्या यूट्यूब चॅनल सुखद संकेतवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. इथे बघू शकता, आज मी आले आमच्या खाडीमध्ये कालवं गोळा करायला. तर हा असा परिसर आहे आमच्या खाडीचा. तर चला आपल्याला बघूया कालवं भेटतात काय. खाडीत थोडंसं पाणी आहे. हे बघा, एक कुर्ली दिसली आहे मला पाण्यात. तुम्हाला दिसते काय माहिती नाही. हे बघा, अहो हे बघा, थांबा पकडते तिला. हॅलो, तर मित्रांनो, ती कुर्ली मी शेवटी पकडली आहे. हाताने नाही पकडली आहे, पण असं पाणी आमच्या इथं खोल नाही आहे आता, अजून भरायला वेळ आहे पाणी. तर तिला मी बादलीच्या अशा ह्याच्यावरती घेतली, वाहणाऱ्या ह्याच्याबरोबर, पाण्याबरोबर, आणि तिला हलवून सुरीने ह्याच्यात टाकले. आहे छोटीच, पण ही खाडीतल्या कुर्ल्या टेस्टी असतात. चला आपण आता कालवी गोळा करूया पटापट, पाणी भरण्याची वेळ झालेली आहे. चला, इथं बघू शकताय तुम्ही, हे असे खालवीचे खडे असतात. तर आता हे रिकामी आहेत, आपल्याला चांगले भरलेले खडे शोधायचे आहेत. इथं खाजणात असे पाय जात आहेत, त्यामुळे मी चप्पल आता असे काढून घेतलेत. तर नमस्कार मंडळी, हे बघा आत्तासं मला एक सापडला आहे. आता अशी शोधून काढावी लागतील, ह्याला खूप मेहनत आहे. चला मग आपण गोळा करूया पटापट. आता मोबाईल पकडायला आता वेळ नाही आहे. हा बघा मंडळी, मला खाडीतला एक वाटे मुळा, म्हणजे आमच्याकडे वाटे मुळे बोलतात ह्याला, तसरे नाही तिसरे नाहीत. हे बघा, हा एक भेटला. चला मी आता पटापट काढते आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला मी नंतर दाखवते कालवे काढल्यावर. आत्ताशी आमची एवढी झाली, अजून बादली भरायला वेळ आहे. हा घामाने नुसतं हैराण व्हायला झाले. ते बघा, आमच्या इथं ती बाजूची आहेत, म्हणजे जे प्रोफेशनली कालवी काढतात आणि विकतात, तर त्यांच्या डोक्यावरती बघा तुम्हाला दिसेल. तिकडे त्या साईडला पण आहेत, आणि तिकडे ज्या बायका दिसत आहेत त्या साईडला, त्या बघा तिथे, तर त्यामुळे म्हणजेच शिंपले काढायचं काम करतायत. चला आता ही राहिलेली बादली आता आपल्याला ही भरायची आहे, कामाला लागा.
आता भरती चालू होते बघा. आता खालून आमचं पाणी आता खाडीत भरायला लागलं आहे. हे ज्या वेव्ज दिसत आहेत इथे त्या बघा, ते आता इकडे इकडे येतात, म्हणजे खाडीत आता पाणी भरले. आम्ही त्या तिकडच्या पुढच्या खाजणात जाऊन आम्ही थोडीफार कालवी मिळाली आहेत ती आम्ही काढलेली आहेत. लोकं जी लवकर येतात ती त्या तिकडे त्या झाडांमध्ये पलीकडे वगैरे जातात आणि त्यांना असे चांगले मोठे मोठे खडे मिळतात. आम्ही केव्हा तरी येतो आणि कालवी काढायला येते, त्यामुळे आम्हाला तशी फारशी पारख नाही आहे, पण ठीक आहे, म्हणजे कालवणापुरता आम्ही नेतो इथली. समुद्र, खाडी, आमचं कोकण आम्हाला कधीच उपाशी मारत नाही. नारळाची एक दोन झाडं, पाठी समुद्र, पुढे खाडी, तर कोकणी माणूस अगदी आनंदी आनंद, दुसरं काय पाहिजे त्याला. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कालवी साफ करतानाचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्याकडे पण असं हे ठिकाण असेल खाडी समुद्राचं तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि ही जर जागा तुम्ही ओळखला असाल, तुम्ही आजूबाजूच्या गावचे असाल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.